सकाळी उठताना आपल्याला फ्रेश आणि आनंदी वाटत असेल तर आपला दिवस छान आनंदी जातो. आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते यावरती आपला एकूण दिवस कसा जाणार आहे हे अवलंबून असते. सकाळी उठताना आपल्याला मनाने आणि शरीराने फ्रेश वाटत असेल तरच आपला दिवस आनंदात जातो. नाहीतर काही वेळा काही ना काही कारणाने आपल्याला झोपेतून उठवल्यावरच उदास वाटते, तर कधी विनाकारणच आपली उठल्यापासूनच चिडचिड होत असते. मात्र दिवस चांगला जायचा असेल तर आपला मूड सकाळी उठल्यावरती फ्रेश असायला हवा. सकाळी आपण फ्रेश असलो तर दिवसभर आपला मूड चांगला राहण्यास मदत होईल. आता दिवसभर वेगवेगळ्या लोकांना भेटत असताना, विविध परिस्थितीचा सामना करत असताना आपण आनंदी राहावं असं वाटत असेल तर नेमकं काय करावं याविषयी आपण काही टिप्स पाहूयात. नंबर 1, दिवस छान जाणार आहे असे स्वतःला बजवा. सकाळी उठल्यावरती कामाचा कितीही ताण असेल, तुमचा कालचा दिवस चांगला गेला नसेल तरी आजचा दिवस चांगला जाईल असे स्वतःला बजवा. असे केल्याने आपण काही प्रमाणात निराशेला असलो, उदास असलो तरी आपली सकाळ आणि पर्यायाने आपला दिवस चांगला जाण्याची शक्यता असते. काही न करता आपण फक्त सकारात्मक बोललो तरी त्याचा आपल्या मनावरती खूप चांगला परिणाम होतो आणि आपली मानसिकता बदलण्यास फार मदत होते. नंबर 2, झोपताना सकारात्मक विचार करा. आपण झोपताना जे विचार करतो ते साधारणपणे बऱ्याच काळ आपल्या डोक्यात घोळत राहतात. त्यामुळे शक्यतो रात्री झोपताना सकारात्मक विचार केले तर रात्री झोपेत आणि सकाळी झोपेतून उठल्यावरती आपल्या डोक्यात सकारात्मक विचार असल्याने आपल्याला झोपेतून उठल्यावरती सकारात्मक वाटण्याची शक्यता असते. त्यामुळे झोपताना कधीही सकारात्मक, ताण देणारे आणि नैराश्य असतील असे विचार शक्यतो टाळायला हवेत. नंबर 3, पुढच्या दिवसाची वाट पाहावीशी वाटेल असं काहीतरी करा. आपल्या सगळ्यांचेच रोजचे रुटीन सुरू असते. या रुटीनमध्ये रोज काहीतरी वेगळं आणि नवीन घडेल असे शक्य नसते. पण आपण घेत असलेले शिक्षण, करत असलेले काम, आपल्या कुटुंबाच्या व्यक्तींचा आनंद, आपल्या स्वतःची उन्नती यासाठी काही ना काही करत राहायला हवे. त्यामुळे रोज जरी तेच काम, त्याच गोष्टी करायच्या असल्या तरी रोज रात्री झोपताना दुसऱ्या दिवशी लहानातली लहान काहीतरी वेगळी पण छान गोष्ट करायची असे ठरवा.
नंबर 4, कृतज्ञता यादी तयार करा. आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी चांगल्या आहेत आणि ज्यांच्याबद्दल आपल्याला कृतज्ञता वाटते अशा गोष्टींची एक यादी बनवा. अशा प्रकारे गोष्टींची यादी केल्यास आपल्या आयुष्यात कृतज्ञ राहावे अशा गोष्टी समजतात. अशा प्रकारे आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टींवरती वारंवार आठवत राहतात. चांगल्या गोष्टी आठवल्यामुळे आपले विचारही चांगले राहतात. अशा प्रकारे सवय लावली तर नकारात्मक गोष्टी आपल्यापासून नकळत दूर जातात. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.